नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण उपवासासाठी अगदी गरमागरम आंबट गोड तिखट चवीचं सूप कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान असं आपलं चटपटीत आंबट गोड चवीचं अगदी 5 मिनिटात तयार होणारं साबुदाण्याचं सूप हे तयार झालंय. नक्की तुम्ही उपवासाच्या दिवशी ह्या पद्धतीचं सूप करून बघा. आपण साबुदाण्याचे वडे, साबुदाणे कधीच न बनवता ह्या पद्धतीचं अगदी चटपटीत चवीचं अगदी 2 मिनिटात तयार होणारं सूप हे नेहमी आपण बनवाल. तर सर्वात प्रथम सूप बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतली. कढई गरम झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण आता अगदी थोडंसं तेल गरम करून घेणार. अगदी जास्ती देखील आपल्याला तेल घालण्याची गरज नाही, किंवा तेलाच्या जागेवरती आपण तूप, जर उपासाला तुम्ही बटर खात असाल तर बटर आपण टाकलं तरी काही हरकत नाही. तेल, तूप, बटर काहीतरी गरम करून घ्या. ते गरम झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये अर्धा चमच्यावर जिरे आपण छान फुलून घेणार आहोत. जिरे देखील तुम्ही खात नसाल उपासाला स्किप केलं तरी काही हरकत नाही. छान तिखटपणा येण्यासाठी यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आपल्या गरजेनुसार आपण कमी जास्ती करून घ्यायची. त्यानंतर लगेच 2 ते 3 लवंग तुम्ही अगदी बारीक कांडून वापरली तरी काही हरकत नाही किंवा या पद्धतीने अख्खी वापरली तरी काही हरकत नाही. म्हणजे सूप पिताना आपण तिला काढून घेतलं तरी हरकत नाही. तर मी ते छान परतून घेतले. लगेचच इथे मी 3 ते 4 तास भिजून घेतलेले साबुदाणे हे घातले. अर्धा वाटीलाही कमी साबुदाणे इथे मी घालते. तर इथे मी मध्यम आकाराचे 2 ते 3 वाट्या सूप होईल इथपर्यंत बनवत आहे. म्हणजे त्यासाठी बरोबर इथे आपण जे काही पोहे खाण्याचे चमचे असे 3 ते 4 चमचे इथे मी भिजून घेतलेले साबुदाणे घेतले. साबुदाण्यांना काय करायचे तर आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे. जेवढे शक्य आहे तेवढे छान आपण साबुदाणे एक अर्धा मिनिटभर त्यांना परतून घ्या. आपले साबुदाणे अगदी छान परतल्यानंतर लगेचच याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी हे घातले. पाण्याच्या जागेवरती आपण जर दूध आवडत असेल तर दूध देखील वापरलं तरी काही हरकत नाही किंवा पाण्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर पाण्यामध्ये आपण आता हे साबुदाणे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण साबुदाणे भाजत होतो म्हणजे तेलामध्ये परतत होतो त्यावेळेस साबुदाणे एकमेकांना चिपकलेले असतात आणि त्यानंतर पाणी घातल्यानंतर लगेच आपण त्यांना व्यवस्थित चमच्याने ढवळत ते व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे. तर साबुदाणे आपले व्यवस्थित पाण्यात टाकताच ते छान मोकळे झाले. त्यानंतर लगेच यामध्ये छान चटपटीत चव येण्यासाठी मी अगदी छोटीभर वाटी ही आपली जी कैरी असते ती किसून यामध्ये वापरत आहे. त्यानंतर लगेचच चवीनुसार मीठ. जर आपल्याकडे कैरी नसेल तर कैरीच्या जागेवरती आपण चिंचेचा कोळ किंवा चाट मसाला, सॉरी चाट मसाला नव्हे तर आमचूर पावडरचा देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही. तर लगेच त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले, अगदी थोडासा गोड घातले. आंबट, तिखट आणि गोड असा छान बॅलन्स होण्यासाठी इथे गुळाचा वापर केला आहे. साखरेचा देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही. आणि आणखी अगदी छान दिसायला हवे, थोडासा तिखटपणा यायला हवा, त्यासाठी यामध्ये मी अगदी थोडंसं चिली पावडर ही टाकले. त्यानंतर काय केले, तिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ते उकळेपर्यंत त्यात आपलं जे सूप आहे त्याला छान कन्सिस्टन्सी मिळवण्यासाठी इथे मी जे काय आपण वेफर्स बनवतो आणि त्यावेळेस जो काही बटाट्याचा चीक उरतो त्याच्यापासून इथे मी कॉर्नफ्लॉवर बटाट्याचं टार्स तयार करून घेतला आहे. तो यामध्ये अगदी थोडासा घालून त्याचं बॅटर हे तयार करून घ्यायचं. यामुळे काय होणार आहे, आपलं जे सूप आहे छान घट्ट, त्याचं टेक्स्चरही अगदी छान असं तयार होतं. म्हणून इथे मी याचा वापर करते. जर तुमच्याकडे नसेल तर त्यावेळेस काय करायचं, थोडेसे साबुदाणे घ्यायचे, मिक्सरला बारीक फिरवायचं आणि त्याची देखील आपण पेस्ट वापरली तरी काही हरकत नाही, किंवा या पद्धतीचं जर आपल्याकडे बटाट्याचं टार्स असेल तर ते देखील आपण वापरलं तरी काही हरकत नाही. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. इकडे आपले साबुदाणे देखील छान शिजून तयार झाले. जर आपले साबुदाणे शिजले नसतील तर थोडा वेळ आणखी थांबून घ्या. पारदर्शक आपले साबुदाणे होईपर्यंत त्यांना शिजून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच आपण आता हे बॅटर यामध्ये घालताच आपले जे काही सूप असतं ते अगदी छान घट्टसर आणि अगदी
टेक्स्चर मिळतं. तुम्ही बघाल, जर तुम्हाला सूप हे अगदी जास्ती घट्ट वाटत असेल तर पुन्हा आणखी तुम्ही यामध्ये पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून मंद आचेवरती एखादा मिनिटभर उकळून घ्या. तर अगदी छान आपलं उपवासाचं अगदी झटपट पद्धतीने तयार होणारं अगदी परफेक्ट असं आपलं सूप हे तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा व्हिडिओ कसा वाटला, आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. जर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर ह्या पद्धतीचं अगदी छान चटपटीत सूप करून देखील त्यांना आपण देऊ शकतो. त्यामध्ये फक्त लवंग आणि आपण जे काही चिली फ्लेक्स वापरले ते देखील आपण वापरायचं नाही, जेणेकरून ते चवीला तिखट होणार नाही आणि मुलं अगदी सहज ते पिऊ शकतील. तर अगदी परफेक्ट असं आपलं साबुदाण्याचं आणि कैरीचं चटपटीत चवीचं सूप हे तयार आहे. रेसिपी आवडली असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा.